ऑक्सिजनचा गणपती हा उपक्रम तुम्ही राबवत आहे, काय या उपक्रमाचं वैशिष्ट्य आहे?
अ, पर्यावरणाचा जो ऱ्हास चालू आहे आणि मी स्वतः वनविभागात कार्यरत आहे, तर समाजाप्रती एक आपलं काहीतरी देणं लागते. त्या निमित्ताने आम्ही गेल्या चार वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आपण दहा दिवस पूजा करून त्याचं विसर्जन करतो, तर त्यापेक्षा एक नवीन संकल्पना आणि एक मोदी साहेबांचा एक एक रु माँ के नाम एक वृक्ष ही जी मोहीम आहे, त्या प्रित्यर्थ आम्ही दरवर्षी दहा झाडं बसवतो, दहा झाडांची दहा दिवस पूजा करतो आणि ते सगळे झाडं झाडं ऑक्सिजनयुक्त आहे, वड, पिंपळ, कडुनिंब आणि त्या झाडांचं आम्ही जतन करण्याच्या उद्देशाने दहाव्या दिवशी ते झाडं आम्ही विसर्जना स्वरूपात ते झाडं दहा दिवस दहाव्या दिवशी आम्ही लावतो आणि त्याचं आम्ही वर्षभर जतन करतो, जेणेकरून गणपतीच्या आठवणीला आपल्याला पुढच्या वर्षी उजाळा राहते आणि एक समाजात एक चांगली भावना निर्माण व्हावी याप्रती आम्ही हे कार्य सुरू केलेलं आहे.